मंत्री abdul sattar यांनी manoj jarange patil यांची भेट घेतलेली आहे. मराठा आरक्षण आणि मराठवाड्यामधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीवरती या दरम्यान चर्चा झाल्याचं कळतंय. मनोज जरांगेंच्या मागण्यांवरती मुख्यमंत्री शिंदेंशी बोलणार आहे असं सुद्धा abdul sattar यांनी यानंतर सांगितलं.
पाहतो एक जनसमुदाय पाच पाच तास, चार चार तास, सभाही लेट झाल्या तर त्या ठिकाणी आठ आठ तास, नऊ नऊ तासाचाही पाहिला मी. मी जे पाहिला ते मी बोलू लागलो. आणि त्यासाठी ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीवर इतका मोठा समाज विश्वास करतोय तर त्यांची जी प्रमुख मागणी आहे ती मुख्यमंत्री महोदयासमोर मी चर्चा करेल, देवेंद्रजीशी चर्चा करेल, अजितदादाशी करेल आणि आमचे मंत्रिमंडळाचे सदस्याशी करेल आणि अंतिम अंतिम याच्यावर निर्णय ते घेतील. आणि मला असं वाटतंय की सरकारला करायचं आहे तर सरकार आहे, सरकारच आहे, सरकारला काही जास्त अवघड नाहीये, परंतु याच्यामधला खरा मार्ग सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काढू शकतात. मी एकटा डिक्लेअर करणं ते उचित बी होणार नाही, घोषणा करणं तेही होणार नाही. परंतु मी जरांगे पाटील साहेबांशी जी तीन तास चर्चा केली त्याच्यामध्ये अनेक मुद्दे त्यांनी सांगितले, ते मुद्दे सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला सांगाल. कॅबिनेटमध्ये काय होतो त्यानंतर आपल्याला कळल, कारण की ही आर्थिक बाब आहे. जे काही स-, सरसगट नुकसान भरपाई द्यायची आहे का, त्याच्यामध्ये आता जे काही थोडेफार नियम अटी आहे ते शिथिल करायचे का, याचा निर्णय, अ, कॅबिनेट घेईल.